थांब.
बघ बघ उचलून निघतंय का.
चांगली माती इकडचं खत झालंय.
हम्म,
खताची माती.
खाली गेलेले.
ओके, पॉज कर.
हा
हा हा हा हा हा.
हा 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 एवढी मोठी हळद निघली.
हम्म, केवढा मोठा गट्टा निघालाय.
हळदीचे गड्डे. आता हे मातीतून सुट्टे करायचे.
थांब थांब थांब, मी काढते, थांब मी. एवढं सगळं आलं त्या टब ह्याच्यातला
हळद.
हळद हळद. परत बोल, परत बोल, रिकॅप परत बोल.
एवढी एवढं सगळं हळदीचे गड्डे हे ह्याच्यातून काढले, ह्या टाकीतून, एवढ्याशा टाकीत टाकीतनं काढले.
दाखव ना त्यातला आतला जरा.
अरे देवा, मुजवून बी ठेवलं लगेच.
चला तर आता धुया.
सर हॅलो.
नमस्कार मंडळी, तर मी सरिता, तर आपल्या किचनमध्ये स्वागत आहे. तर हे बघू शकताय आपल्या टेरेसवरती जे टपात आपण लावलं होतं मोठ्या टाकीत, हे हळदीचे गड्डे, तर एवढा त्याच्यापासून हळद निघाली, बघू शकताय. तर आता काय करणार आहे, एवढं निघालंय तर आपण आता त्याचं लोणचं घालायचंय, लोणचं करणार आहे मी त्याचं. तर मग त्याच्यासाठी हे असं साल काढून घेते आणि त्याच्यासाठी हे बघा ही लिंब घेतलेत पाच सहा पाच सहा असे लिंब घेऊन त्याला लांबडे लांबडे किंवा असे उभे काप करून लिंबू त्याला लावून टेरेसवर दोन दिवस सुकवायचं. तर चला तर मग बनवूया हे हळकुंडाचं लोणचं. मस्त अशी हळद आता धुवून झालेली आहे, बघू शकता.
पण
शरीराला एक टॉनिकसारखं काम करते. आयुर्वेदात हळदीला खूप महत्त्व आहे. त्याच्यासाठी बघा आपण पडलो झडलो तर कुठं रक्त लागलं तर कसं पटकन हळद भरतात, तिथं हळद लावतात आणि ते रक्त तिथल्या तिथं थांबलं जातंय. म्हणजे एक प्रकारचं ह्या हळदीत किती ते प्रोटीन भरलेले आहेत ते बघू शकताय. त्यासाठी हे हळद आपल्या शरीराला खूप महत्त्वाची, म्हणूनसाठी हे आता माणसानं हळद, आलं म्हणा, हे असे जमिनीत येणारे ह्या खाल्ल्या पाहिजेत. कसं असते बघा, आपण एक आपल्या हातानं जे लावतो त्याची आनंद एक वेगळाच असतो. म्हणूनसाठी हे शेतकरी बघा आपल्या शेतात जो पिकवल तर किती आनंदाने आणि समाधानाने तो विकत असतो. कुठलंही धान्य म्हणा, भाजीपाला, फळभाज्या, हे किती आनंदाने तो माणसाने तो जो आनंद असतो तो एक वेगळाच आनंद असतो. तर हे बघा अशा पद्धतीने सगळं हे असं हळद खिसून घे, हळद चिरून घेतली अशी उभी उभी, बघू शकताय किती छान कलर आहे हळदीला, मस्तच आहे. मोठे मोठे गड्डे होते ते सगळे असे चिरून घेतले. तर आता हे चार, त्याच्यासाठी हे चार लिंबू असे चिरून घेतलेत. तर आता हे आपण ह्या हळदीवर असे पिळणार आहोत. हे बघा, हे असे लिंबू, हा लिंबू असा पिळून घ्यायचा. काय असं हे लिंबाचं पाणी आहे ना, सगळं असं सगळीकडं असं लावून घेऊया. तर अशा पद्धतीनं हे, आणि मग सुकायला ठेवूया उन्हात. हे आता आपल्याला उन्हात ठेवायचं आहे दोन दिवस. आता हे उन्हात चांगलं वाळवून आपण मग त्याचं लोणचं घालणार आहोत. मस्त. हे बघा, हळद आता वाळून केवढीशी झाली बघू शकताय. ताटभर हळदीचं आपण तुकडे करून ठेवलेले असे बारीक चिरून. तर आता ही बघा केवढीशी झाले. तर आता आपण करूया त्याचं लोणचं. त्या हळदीच्या लोणच्यासाठी आपण घेतले मिरे, लवंगा आहेत एक चार, वेलदोड आहेत, दालचिनी, हे जिरे, ओवा, मेथ्या आणि मोहरी, हिंग आहे, लाल तिखट आहे आणि मीठ आहे. आणि आपल्याला लिंबू लागतील, तर हे लिंबू त्याच्यात पिळण्यासाठी. तर चला आता हे सगळं साहित्य आपण भाजून घेऊया.
भाजून घेतलं की कसं भाजून थोडं कमी गॅसवर मंद असं भाजायचं. अजून थोडंसं टाकू तुम्हाला. खमंग असं भाजून घ्यायचं सगळं. चांगलं तडतडायला लागलं. मोहरी. हे बघा, आता सगळा मसाला असा तुम्ही ह्याच्यात हवी असेल तर बडीशेप पण घालू शकता, पण आता मला आवडत नाहीये म्हणताना मी नाहीये घालत. तर हे आता मसाला मी बारीक करून घ्यायचा. तर हे बघा, हे आता छान असा असा भुरभुरा असा बारीक करून घेतलाय, बघू शकताय. तर आता त्याच्यात आता हे आपण लिंबू चिरून त्याच्यात रस घालूया, लागल तेवढं घालूया. हे बघा, हे लिंबू आता आपण घालूया ह्याच्यात. तरी पण बिया पडलेच बघ दोन. तर हे बघा, आता ह्या लि ह्या फोडीना लिंबाचा रस चांगला लिंबाचा रस चांगला हलवून लावून घेतलाय. ह्या फोडींना चांगला लिंबाचा रस लावून घेतला. तर आता हा जो मसाला आहे ना तो आता आपण घालूया याच्यात. हा हा, काय मस्त वास आला, मस्तच वास आला. घालायचं, भरपूर मीठ घाला घाला दोन चमचे आणि हे तीन चमचे आणि एक चमचा आपल्याला लाल तिखट घालूया, दोन चमचे घालूया, बास होते.
तर आता हे सगळं आपण सगळ्या फोडींना लावून घेऊया मस्त. हे बघा, एक चमचा हिंग घालते मी इथं, बघू शकता कच्चा हिंग घातलाय. खमंगपणा येतो हिंगाने छान असा लोणच्याला. आणि आपल्याला ह्याच्यात नंतर तेल कडवून घालायचंय. मस्त बघू शकता किती छान असा कलर आलाय. तर आता हे असंच जरा मुरस्तर ठेवून द्यायचं, जेणेकरून त्याला पाणी सुटणार सगळं ओलं होऊन. आणि मग आपण त्याला तेल घालणार आहे आणि भरणीत भरून ठेवायचं. बस. हे बघू शकता, आता हे दोन दिवस छान असं मुरलेलं आहे, मस्त असं वास खमंग येतोय. तर आता आपण हे कडवलंय तेल, तेल कडवून गार केलेलं आहे. तर हे तेल आपण ह्यात घालूया. हे बघू शकताय, मस्त असा घमघमाट सुटलाय हळदीचा. हळदीचं लोणचं म्हणजे एक शरीराला पौष्टिक असं आयुर्वेदिक असं हे छान असं लोणचं तयार झाले.
कसा वाटतो?
हे बघू शकताय, मस्त असा कलर आलाय आणि दिसतंय तर किती छान. तर आता आपण या काचेच्या बाउलमध्ये भरून ठेवूया. दिसतंय का चांगलं? काय मस्त असं लोणचं तयारच झालंय.
थांब थांब. हम्म.
तेल तुम्ही अजून पण घालू शकता किंवा असंच जरी खाल्लं तरी याला काहीही होत नाही. वर्ष वर्ष टिकणारं हे लोणचं मस्त आयुर्वेदिक, शरीरासाठी उत्तम. तुम्ही असंच नक्की लोणचं करा, खावा. धन्यवाद.